जाधवर ग्रुप ऑफ कॉलेज आणि इन्स्टिट्यूट यांच्या वतीने आज शिक्षण क्षेत्रामधल्या विविध उल्लेखनीय काम करणाऱ्या वेगवेगळ्या मान्यवरांचा सन्मान होतो आहे. या सन्मानाच्या निमित्तानं जाधवर ग्रुपने ज्या व्यक्तींची निवड केलेली आहे, तर ती निवड म्हणजे अतिशय योग्य आहे. त्याचं कारण असं की त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये एक चांगली उंची शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेऊन आपल्या समाजातील प्रत्येक घटकाला शैक्षणिक ज्ञानदानाचं काम करून यशाच्या दृष्टीने मार्गक्रमण करण्याच्या दृष्टीने सतत कार्यशील आणि तत्परतेने मदत केलेली आहे. त्याची दखल या जाधवर ग्रुपने घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी या सर्व मान्यवरांचा सन्मान होतो आहे. जाधवर ग्रुप हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम याच्यापूर्वी जाधवर ग्रुपने केलेलं आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. केवळ शैक्षणिक क्षेत्रात नव्हे तर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांनी समाजोपयोगी काम केलेलं आहे अशा सर्व व्यक्तींचा वेळोवेळी सन्मान आणि त्यांच्या केलेल्या कार्याची दखल ही जाधवर ग्रुपने घेतलेली आहे. अशा प्रकारचे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम, समाजाला प्रेरणा आणि उत्साह देणारे कार्यक्रम या ग्रुपच्या माध्यमातून केले जातात. केवळ कार्यक्रमच नव्हे तर विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमाच्या अनुषंगाने पूरक बाबींचं ज्ञान या ग्रुपमध्ये असणारे सर्व शिक्षक आणि त्यांचे सर्व कर्मचारी हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाधवर ग्रुपला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.